नमस्कार, आपण पाहत आहात Thalak ghadamod क्राईम न्यूज, निर्भीड पत्रकारिता, आवत सत्याचा.
ड्राय डे'ला दारू विक्री केल्याप्रकरणी मटका किंग नंदू नाईकसह तिघांवर गुन्हा, दोघांना अटक. गणेशोत्सवाच्या पार्श्वभूमीवर गणेश चतुर्थीच्या दिवशी बुधवार दिनांक ऑगस्ट 27 पुणे शहर व जिल्ह्यात मद्यविक्रीस बंदी, ड्रायडे घालण्यात आली होती. मात्र या दिवशीही शहराच्या मध्यवस्तीमध्ये उघडपणे दारू विक्री सुरू असल्याचे पोलिसांच्या लक्षात आले. खडक पोलिसांनी शुक्रवार पेठेतील रौनक बारच्या पार्किंगमध्ये छापा टाकून देशी विदेशी दारूचा साठा जप्त केला. या कारवाईत मटका किंग नंदू नाईक याच्यासह तिघांवर गुन्हा दाखल करण्यात आला असून त्यातील वैभव विजय डोंगरे, वय 26 वर्षे, राहणार शाहू चौक, शुक्रवार पेठमुळगाव, धामणगाव, अमरावती आणि गुडुकुमार भोलाकुमार कुमार, वय 26 वर्षे, राहणार रौनक बार, शुक्रवार पेठमुळगाव, लालगंज, अहजरा, जिल्हा प्रतापगड, उत्तर प्रदेश यांना अटक करण्यात आली आहे. ही कारवाई बुधवारी सायंकाळी 6:45 वाजता करण्यात आली. पोलिसांनी त्यांच्या ताब्यातून देशी व विदेशी बनावटीच्या दारूच्या बाटल्या, मोबाईल फोन तसेच रोख रक्कम असा एकूण 1,10,405 रुपयांचा मुद्देमाल जप्त केला आहे. दारूचा हा साठा नंदू नाईक याचाच असून त्याच्या सांगण्यावरून विक्री केली जात होती असे चौकशीत आरोपींनी कबूल केले. याबाबत पोलीस अंमलदार आशिष चव्हाण यांनी फिर्याद दिली असून सहाय्यक पोलीस निरीक्षक कुलदीप वटकर पुढील तपास करीत आहेत. प्रतिनिधी अविष्कार फुलेसोबत Thalak ghadamod.